92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 98 रुपये, 99 रुपये, 200 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 204 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 207 रुपये, 207 रुपये, 207 रुपये, 8 रुपये, 208 रुपये, आर मार्का. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, आर मार्का. बाबा 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, आर मार्का. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, आर मार्का. 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, एक मार्का. 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 89 रुपये, 190 रुपये, आर मार्का. 40, 50 रुपये, डबल एक, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, हे मार्का. 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 2 रुपये, 203 रुपये, आर मार्का. 60, 70, 75 रुपये, हे मार्का. 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, एक मार्का. 180 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 215 रुपये, आर मार्का.
160 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 82 रुपये, 185 रुपये, एकशे चाळीस रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 177 रुपये, 177 रुपये, 177 रुपये, आरमार्का. 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये. मला सध्या ना सगळं सारखं. 175 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 166 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, आरमार्का. 90, 100 रुपये, हे मार्का. 60, 70 रुपये, हे मार्का. 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, एक मार्का. 60, 70 रुपये, एक मार्का. 120 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, एक मार्का.
लोकांचं कोणी 200 वर जायचं नाही, हे म्हणलं
140 रुपये, 50 रुपये.
322 513.
165 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 173 रुपये, 173 रुपये, एक मार्का. 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये. 180 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 190 रुपये, आरमार्का. 220, 25 रुपये, एक मार्का. 70, 75 रुपये, हे मार्का. 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 177 रुपये, 177 रुपये, आर मार्का. 50, 60 रुपये, डबल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.